आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग पहिला. अप्पांच्या जन्मग्रामी सुरू झालेला स्वावलंबनाश्रमाचा प्रयोग परिणामी फारसा सफल न झाल्यामुळे त्यांनी योजनेची फेर आखणी केली आणि ते आता पुण्याला आले. वास्तविक मुंबई इथं 2-3 वर्ष ते राहिले असल्यानं आणि त्यांची जवळची नातलग मंडळी इथं असल्यानं त्यांना तिकडची ओढ असावयाची, परंतु अप्पांना मुंबईपेक्षा पुण्याचंच आकर्षण अधिक होतं. कारण पुणं हे विद्वानांचं माहेरघर होतं. शैक्षणिक क्षेत्रात पुण्याची कीर्ती प्रसिद्ध होती. अनेक राजकारणी पुरुष देशाच्या राजकारणाचा विचार करण्यात गढून गेलेले इथंच आढळण्यात येत होते. देशाभिमानानं प्रेरित झालेल्या अप्पांना यामुळेच पुण्याचं आकर्षण होतं. परंतु याहीपेक्षा अधिक महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा भाग होता तो म्हणजे सद्गुरुनाथ बाबांचा सहवास हा होय. कारण बाबांचं वास्तव्य आता पुण्यातच होतं, टिळक महाविद्यालयात. आप्पा पुण्यात आल्याबरोबर त्यांनी एक खोली भाड्यानं घेतली. तिथं बाबल्या बोथरे आणि आबा सामंत हे विद्यार्थी बरोबर होतेच. त्यापैकी बाबल्या बोथरे हे टिळक महाविद्यालयात आयुर्विद्या विशारदचा अभ्यास करायला लागले. याचवेळी बाबा देसाई हे टिळक महाविद्यालयात शिकत होते, परंतु पुण्यात त्यांची सोय त्यांच्या नातलगांकडेच होती. बाबल्या बोथरे आणि आबा सामंत यांचं शिक्षण प्रथमतः झालंच पाहिजे अशी अप्पांची इच्छा होती. आपलं स्वतःचं मागाहून जसं जमेल तसं करता येईल असं त्यांनी ठरवलं. पुण्यासारख्या ठिकाणी कुणाची मदत नसताना आपल्याबरोबर आणखी 2 विद्यार्थ्यांची जबाबदारी घेणं हे किती कठीण असेल याची कल्पनाच केलेली बरी. परंतु आप्पा हे अगदी खंबीर मनाचे होते. पडेल ते काम करण्याची आणि वाटेल तितके कष्ट करण्याची त्यांची तयारी होती. त्यांच्या ठिकाणी अमर्याद उत्साह उफाळत होता. त्यामुळे या परिस्थितीची त्यांनी कदर केली नाही. यावेळी प्रेसमध्ये 8 तास काम करून ते महिना 30 रुपये मिळवू लागले. कारण प्रेसमधील सर्व प्रकारच्या कामांचा त्यांना पूर्वानुभव होताच. परंतु अशा प्रकारच्या तुटपुंज्या पैशावर तिघांचा चरितार्थ चालवायचा तर खानावळीत जाऊन भागण्यासारखं नव्हतं. त्यामुळे जेवण खाण्याचा बेत जमेल तसा खोलीत केला जाई.
कधी पाव आणावे तर कधी नुसता सांजा करावा, तर केव्हा केव्हा चणे फुटाणे खाऊनच दिवस काढावा असं करावं लागे. दारिद्र्याची दुःख कशी असतात ती आप्पा स्वेच्छेनं अनुभवित होते. त्यासाठी त्यांना फार काटकसर करावी लागली. तथापि ते सर्वच बाबतीत काटकसर करीत नसत. मित्रमंडळींना करावयाच्या पत्रव्यवहारात त्यांचा बराच पैसा खर्च होई. एखादा उत्तम नाटक किंवा सिनेमा असेल तर आपल्या मित्रमंडळींची तिकीटंसुद्धा स्वतः काढून ते त्यांना घेऊन जात. गणपती उत्सव प्रसंगी वक्तृत्व स्पर्धा चालत, त्यावेळी पैसे भरून ते आपलं नाव नोंदवीत असतच. शिवाय एखाद दुसरा हुशार विद्यार्थी पैसा नाही म्हणून अडला असेल तर त्याच्याकरतासुद्धा हे स्वतः पैसे भरीत असत. आप्पांच्या खोलीच्या शेजारी कानडे या नावाचे एक विद्यार्थी होते. त्यांच्याकरता आप्पांनी पैसे भरल्याचं ते सांगतात. वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन आप्पा बहुधा पहिला क्रमांक पटकावीत असत. 1929मध्ये वेदशास्त्रोत्तेजक सभा पुणे या संस्थेमार्फत झालेल्या वक्तृत्व स्पर्धेत पतितपरावर्तन शुद्धी संघटन या विषयावर संस्कृतात अर्धा तास अस्खलित भाषण करून आप्पांनी पूज्य श्री श्रीधरशास्त्री पाठक यांच्या हस्ते पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलं होतं. त्यावेळी शेंडेशास्त्री यांना दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं होतं. विद्यानिधी सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांच्या मार्गदर्शनाखाली आप्पांनी या विषयाची तयारी केली होती. पुढे 1931 साली वक्तृत्वोत्तेजक सभा पुणे या संस्थेमार्फत झालेल्या वक्तृत्व स्पर्धेतही अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा इतिहास या विषयावर स्फूर्तिप्रद आणि भावनोत्तेजक भाषण करून त्यांनी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलं होतं. यावेळी हे बक्षीस आप्पा आणि पारसनीस या नावाचे एक MAचे विद्यार्थी या दोघात समान वाटून देण्यात आलं होतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.